नमस्कार मित्रांनो, देशाचे गृहमंत्री Amit Shahजी हे संभाजीनगर या ठिकाणी आले होते आणि त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये एक मोठं भाष्य केलेलं आहे. त्या अनुषंगानं थोडी माहिती पाहण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. Amit Shahजी यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, मराठा आंदोलन चालू आहे, ज्याला आंदोलन करायचं त्यांना करू द्या, ते सरकार आणि फडणवीस ते पाहून घेतील, बाकी लोकांनी त्याचा ताण घेऊ नका. आणि असे आंदोलन आम्ही अनेक हाताळलेले आहेत, अनेक लाखोच्या कोटीच्या संख्येमध्ये लोक असणारे आंदोलन आम्ही हाताळलेत आणि तरीही आम्ही जिंकून आलोत, आमची सत्ता आली आहे. अशा पद्धतीनं Amit Shah यांनी आपली भावना व्यक्त केली. म्हणजे काय, तर अशा आंदोलनानं काहीही फरक पडत नाही असं त्यांचं मत आहे. म्हणजेच ह्याचा दुसरा अर्थ असा होतो की जनता इतकी मूर्ख आहे की तुमचे कामं जरी नाही केले तरी जनता आपणालाच मतदान करते. आणि मग अशा पद्धतीनं जर राजकीय नेते भाष्य करणार असतील, बोलणार असतील किंवा जनतेला जर अशा पद्धतीने वेठीला धरणार असतील तर लोकशाही आपल्या देशाचं फार मोठं शस्त्र आहे. शस्त्र म्हणण्यापेक्षा लोकशाहीमध्ये मतदान हे एक फार मोठं शस्त्र आहे. त्याचा वापर करून आपण या लोकांना जागेवर आणू शकतो. मी कुठल्याही एका विशिष्ट पक्षाबद्दल बोलत नाहीये. जे कोणी राजकारणी असतील ते कुठल्याही पक्षाचे असतील, ज्यांना सर्वसामान्य जनतेच्या अडचणींची, त्यांच्या समस्यांची जर काळजी नसेल आणि त्या समस्या सोडवायच्या हे जे त्यांचं काम आहे त्या कामाला ते बांधील नसतील तर असे राजकारणी परत परत सत्तेमध्ये आणण्याचा फायदा काय? मी सुद्धा हिंदू आहे आणि मी सुद्धा 2014 आणि 2019मध्ये भाजपचा मतदार राहिलेला आहे. तत्पूर्वी 2009 पर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या लोकांना मतदान केले, भाजपला कधी मतदान केलं नाही. कारण का आमच्या कुटुंबामध्ये पूर्वीपासूनची प्रथा होती काँग्रेसला मतदान करायचे, आमचे वडील वगैरे त्यांचे कार्यकर्ते होते आणि त्याचप्रमाणे आम्हीही पुढे काम करत गेलो. जसं आम्हाला कळायला लागलं ना, आमची स्वतःची मतं आमची आले. 14मध्ये मी कमी अधिक 35 वर्षाचा असेल, तरुण होतो आणि मलाही असं वाटलं की देशामध्ये हिंदू राजा होणार आहे, हिंदूचं सरकार येणार आहे आणि खरंच डेफिनेटली हिंदूला चांगले दिवस येतील का, येतील गडे, असं अपेक्षा वाटली. आणि 14मध्ये आपण भाजपचं सरकार निवडून आणण्यासाठी ज्या अनेक लोकांनी प्रयत्न केले त्यामध्ये आपलाही फार मोठा हिस्सा होता, महाराष्ट्राचा हिस्सा होता, पूर्ण देशाचा हिस्सा होता. आणि तो काळ असा होता की ज्या काळामध्ये वनवे बहुमत कुण्या एका पक्षाचं येईल असं वाटत नव्हतं. अशा काळामध्ये भाजप बहुमतानं निवडून आलं. 19मध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. ह्या दोन्ही वेळा भाजपला मी मतदान केलं आहे. परंतु 2024मध्ये ती परिस्थिती राहिलेली नाही. आणि ती परिस्थिती मी एकट्यानं मतदान केली म्हणून आहे का? नाही, मी तर मतदान केलंच नाही 24मध्ये. पण असे असंख्य लोक आहेत, लाखो लोक आहेत, कोट्यावधी लोक आहेत की ज्यांनी भाजपची साथ सोडलेली आहे. ह्याची कारणं काय आहेत? ही कारणं सुद्धा शोधणं गरजेचं आहे ना. जरी आपण मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती पाहत असलो तर देशभरामध्ये असे अनेक समाज आहेत ज्यांना आज आरक्षणाची गरज आहे. देशामध्ये जी काही लोकसंख्या देशाची असेल त्यामध्ये ज्या ज्या काही जाती आहेत त्यांचं जी काही टक्केवारी असेल त्या प्रमाणामध्ये त्यांना हिस्सा भेटायला हरकत काय, त्यांना आरक्षण भेटायला हरकत काय? परंतु मोठ्या प्रमाणात मागणी असून सुद्धा जर अशा पद्धतीने तुम्ही अवहेलना करून पुढे निघणार असाल, म्हणजे तुम्ही लक्ष देऊन आणि विचारपूर्वक बघा, तुम्ही कुणीही असा, मराठा असाल, ओबीसी असाल, SC ST, तुम्ही कुणीही असा, आज एका अर्थानं मराठा समाज, धनगर समाज यांच्यावरती वेळ आहे, ते आज संघर्ष करतायत, त्यांना यश भेटेल नाही भेटेल, परंतु संघर्षाची ज्यावेळेस वेळ तुम्हाला येईल इतर कोणा समाजाला, त्यावेळेला तुमचंही काय होईल याचा विचार करून बघा. आज इतक्या मोठ्या संख्येनं असणारा हा समाज या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्यांचे जर हे असतील तर लहान लहान जातींचं काय होणार आहे, त्यांचं कोण ऐकणार आहे? आणि आज मराठा समाज एकटा पडला जावा आहे, मराठा समाज एकटाच लढतोय, त्याच्यामध्ये ओबीसी समाज वगैरे बाजूला आहेत. सर्वसामान्य खेड्यापाड्यामध्ये ती परिस्थिती नाही आहे, परंतु वातावरण अशा पद्धतीचं निर्माण केलं जातं आहे आणि ते ह्या सरकारकडूनच केलं जातं आहे की ही जात तुमची दुश्मन आहे. मी मागेही एक वेळ सांगितलं होतं की 2014 पूर्वी हिंदू मुसलमान हे भांडण होतं. आम्ही 14मध्ये जर मतदान केलं असेल भाजपला तर काय केलं असेल की असा एक प्रचार होता की मुस्लिमांचा अत्याचार वाढत चालले देशामध्ये, आतंकी जे काही हल्ले आहेत ते वाढत चाललेत आणि देशाची सुरक्षा धोक्यामध्ये आहे. आणि तो प्रचार आम्हालाही आवडला, <clears throat> आम्हालाही भावला आणि त्याचे काय चांगले रिझल्ट पाहायला पुढे भेटलेही ते नाकारत नाही आपण. परंतु पाकिस्तानला नमवणे म्हणजे देशाचा विकास का? तुम्ही चीनला नमवताय हा देशाचा विकास आहे का? तुम्ही श्रीलंका असेल, जगामध्ये तुम्ही देशाची किंमत वाढवली, हा देशाचा विकास आहे का? हा विकास नाही असं म्हणायचं नाही आहे, हे पार्ट वेगळे आहेत. या आघाडीवरती तुम्ही यशस्वी झालेत, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत ह्या सगळ्या मुद्द्याचा काही संबंध येत नाही. सर्वसामान्य जनतेची जी काही चूल आहे ती चूल या मुद्द्यावर नाही पेटत. राम मंदिर बांधलं चांगलं का वाईट? चांगलंच आहे. पाकिस्तान आज नमलेलं आहे, चांगलं का वाईट? चांगलंच आहे. जगामध्ये देशाची जी काही किंमत वाढली आहे ते चांगलं का वाईट? चांगलंच आहे.
देशामध्ये हे रोडचं फार मोठं जाळं पसरलेलं आहे. हे चांगलं का वाईट? हे चांगलंच आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा आणि सर्वसामान्य लोकांच्या चुलीचा काही संबंध नाही ना. त्या चुलीपर्यंत सरकारच्या वतीने काय चाललंय? आज जर सर्वसामान्य जनता टाहो फोडत असेल की आम्हाला अन्नाची गरज आहे, आम्हाला पैशाची गरज आहे, <clears throat> आम्ही कष्ट करून ते मिळवू, फक्त आम्हाला संधी द्या, आणि ती जर ऐकण्याची जर कुवत ह्या सरकारमध्ये नसेल, ह्या लोकांमध्ये नसेल, तर सरकार कोणाचे असेल? जर त्या लोकांमध्ये नसेल तर मग असे लोक सत्तेमध्ये जास्त काळ राहणं हिताचं ठरणार नाही. म्हणजे 14मध्ये फार मोठ्या संख्येनं या सरकारला निवडून दिलं, ही चूक केली का, अशी भावना निर्माण हिंदूमधीलच लोकांची व्हावी आणि तसं होत असेल तर हे सरकारचं यश नाही आहे. तुम्ही आणखी एक Amit Shah साहेबांचा ऐकला असाल की महाराष्ट्रामध्ये ते आले आणि सांगितले, राष्ट्रवादी आणि शिवसेना, धनुष्यबाण आणि घड्याळ यांचे माणसं फोडा आणि आपल्याकडे घ्या, आधीच ह्यांना खिळखिळ करून टाका, मग त्यांच्याकडे आपल्याकडे लढण्यासाठी आपल्या त्यांच्याकडे कोणी असणार नाही, आपल्या विरोधामध्ये कोणी लढणार नाही. ह्याचा अर्थ काय? लोकशाही कुठे राहिली मग? म्हणजे लोकांना जी चॉईस असते की आमच्यासमोर हे असे असे पर्याय आहेत, यापैकी जो चांगला पर्याय असेल तर आम्ही निवडून देऊ. तुम्ही पर्याय शिल्लक ठेवणार नसाल आणि मनमानी जर त्या पद्धतीने चालणार असेल तर मग त्यापेक्षा हुकुमशाही तर आणा ना. लोकशाही कशाला पाहिजे? यापेक्षा हुकुमशाही चला परवडते का? परवडते, कारण आज जे काही प्रत्येकाच्या हांजी हांजी चालू आहे वरून खालपर्यंत निवडून येण्यासाठी, ते हांजी हांजी तर बंद होऊन जाईल ना, कारण त्यानंतर कोणाला झेलाची गरज पडणार नाही हुकुमशाही आल्याच्यानंतर. एक बार ते तर करा ना मग. पण लोकशाही असेल तर लोकांना आपल्या पद्धतीनं आपल्याला आवडतील असे माणसं निवडून देण्याची संधी उपलब्ध झाली पाहिजे. तुम्ही जर सगळे पक्ष अशा पद्धतीने फोडणार असाल, अशा पद्धतीने मोडणार असाल, नष्ट करणार असाल तर लोकशाही कुठे जिवंत राहणार आहे? आता त्या मुद्द्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवतोय, परंतु आजच्या घडीला मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी जे काही वक्तव्य केलं, धनगर समाज आरक्षणाचे आंदोलक आज बसलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये जे कोणी आंदोलक बसले असतील, ज्यांना आंदोलन करायचं त्यांना आंदोलन करू द्या, ते सरकार आणि फडणवीस बघून घेतील, तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्हाला आंदोलन मोडीत काढण्याचा अनुभव आहे. तर अशा पद्धतीने हे बोलणार असतील तर यांना येथील सर्वसामान्य जनतेची जी काही अडचण आहे ती लक्षामध्ये येत नाही किंवा त्याला लक्षामध्ये घ्यायची पण नाही आहे. मग आज हा नंबर मराठा समाजाचा आहे, त्याबरोबर धनगर समाजाचा आहे, उद्या अनेक समाज शिल्लक आहेत, तुमचाही नंबर लागेल. त्यामुळे प्रत्येकानं या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. जे भाजपमध्ये काम करतात त्यासुद्धा लोकांना विचार करणं गरजेचं आहे की आपण कुणा लोकांसोबत आहोत. जर आपण हे आपली नाराजी व्यक्त केली पाहिजे की बाबा अशा पद्धतीचं वर्तन, अशा पद्धतीची भाषा, अशा पद्धतीचं राजकारण जनतेला आवडत नाहीये आणि आपल्या राजकारणामध्ये आपल्या भाषेमध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे, लोकांच्या अडचणी समजून घेणं गरजेचं आहे, असं भाजपच्या लोकांनी सांगून भाजपच्या वर्तनामध्ये बराच बदल केला पाहिजे. अटल बिहारी वाजपेयी यांची भाजप कुठं, आणि आज जी Amit Shahांची भाजप आहे, मी नरेंद्र मोदी साहेबांची म्हणा गेलोय, Amit Shahांची म्हणजे महाराष्ट्राची भाजप, हे सगळं Devendra Fadanvis आणि Amit Shah यांच्या अवतीभोवती फिरते. ह्या दोघांच्या डोक्यातून निघालेलं हे पूर्ण षडयंत्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये जे काय घडू लागलं ते हे योग्य नाही. आपला विरोध भाजपला नाहीये, आपला विरोध कुण्या पक्षाला नाहीये, विरोध त्या विचारसरणीला आहे की तुम्ही एकेकाळी भाजप हिंदू असणारा वाद आज हिंदू हिंदूमध्ये लावून दिलाय. जाती जातीमध्ये वाद, आज बाकीच्या धर्मावरले वाद मिटून गेले, सायलेंट झाले. आज हिंदू हिंदू सोबत भांडतोय, एकमेकाचे डोके फोडण्याची सारखी परिस्थिती निर्माण ह्या सरकारनं केली आहे. तुम्ही यातून मार्ग काढू शकता, का काढता येत नाही? ओबीसीमध्ये मराठा तुम्हाला घ्यायचंय, धनगर तिकडे एसटीमध्ये जायचो म्हणतोय, तर जर धनगराला एसटीमध्ये आरक्षण दिलं त्यासोबत 100 जाती ती एसटीमध्ये जातील, यातल्या तेवढ्या जाती कमी होतील आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं, प्रश्न सॉल्व्ह झाला. आणि हा प्रश्न कसा सोडवायचा आहे, अवघड काहीच नाही. अवघड हे आहे की हा प्रश्न सुटल्याच्या नंतर प्रश्न शिल्लक असणार नाहीत आणि मग राजकारण उद्या कुण्या मुद्द्यावरती करायचं. धनगरांना सुद्धा 10 वर्षापूर्वी शब्द दिला गेला होता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून बारामतीच्या परिसरामध्ये की पहिल्या कॅबिनेटला धनगराला आम्ही आरक्षण देऊ. आज 10 वर्ष होऊन गेले, काय झालं? प्रत्येकाने तुम्ही लक्ष देऊन बघा. म्हणजे भाजप म्हणल्याच्या नंतर एक राष्ट्रभक्त पक्ष अशी प्रतिमा ह्या भाजपची होती. इथं काम करणारा प्रत्येक माणूस राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत भरलेला होता. जी भाषा निघायची राष्ट्रसेवेची निघायची, ह्या जनसेवेची निघायची. आज फक्त भाजप हे नाव राहिलेलं आहे. ती जी समर्पणाची भावना आहे ती कुठे आहे? सत्तेसाठी तुम्ही कुण्या थराला जाणार असाल, आपल्याच माणसामध्ये जर भांडण लावणार असाल, ज्याला तुम्ही आपलं हिंदू म्हणजे आपले मानता, त्या आपले म्हणणाऱ्याला म्हणजे तुम्हाला आपलं तुमलं काहीच नाही, तुम्हाला फक्त सत्ता कळते. ज्या काळामध्ये हिंदू मुसलमान हे कार्ड चालणार होतं त्या काळात तुम्ही हिंदू मुसलमान कार्ड चालवलं. आता हिंदूमध्येच जाती जातीमधलं हे जे काही सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा कार्ड आहे ते तुम्हाला कॅश करायचे. आणखी पुढच्या इलेक्शनला अजून कुठलं कार्ड असेल, हे एकदम चुकीचं आहे आणि अशा विचारसरणीचा निषेध व्हायलाच पाहिजे. मी सन्मानपूर्वक Amit Shah साहेबांना, राज्याचे देशाचे ते गृहमंत्री आहेत, त्यांनी योग्य भूमिका घेतली पाहिजे. देशामधल्या कुठल्याही जाती असतील, इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांनी आंदोलन चिरडले, त्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला आहे, त्या जातींचा सुद्धा उल्लेख केला, जाट वगैरे हे ते. म्हणजे तुम्ही राजा आहे तर राजाच, तुम्ही राजा आहे तर तुमची प्रजा काहीतरी मागणी करते आहे, त्यांच्या प्रजेच्या मागण्या जर तुम्ही मान्य करणार नसाल, त्यांची समस्या सोडवणार नसाल, तर तुम्ही सत्तेवरती आहेत कशासाठी?
नेमकं सत्तेवर बसायचं कायसाठी याचाही विचार होणं गरजेचं आहे. आणि भाजपच्या विरोधामध्ये जाऊन मतदान करा असं मला म्हणायचं नाहीये. योग्य माणसं बघा, योग्य पक्ष बघा आणि जे पक्षाचे वरचे नेते चुकीचं वागतायत त्यांना त्या त्या पक्षामधील खालच्या लोकांनी तिथपर्यंत मेसेज पोहोचवणं गरजेचं आहे की ही चुकीच्या पद्धतीने होऊ लागलंय, हे योग्य नाही, हे जनतेला आवडणार गेले. तत्वनिष्ठा कुठं राहिलीच नाही. तत्वाचं जे काय राजकारण होतं ते कुठं आहे? कुठंच नाही आहे. हे चुकीचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर हे होणार असेल तर इथं 18 पगड जातीचे लोक राहतात, त्या प्रत्येकाने विचार करा आणि योग्य निर्णय विधानसभेला तुम्हाला आम्हाला सर्वांनाच घ्यावा लागेल. अन्यथा एके दिवशी हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटून जाईल. विषय मग फक्त मराठा आरक्षणापुरता मर्यादित नाहीये. मराठा आरक्षण हा टॉपिक बाजूला सोडा आणि बाकी मुद्दे पहा, तुमच्या लक्षामध्ये बसेल की सरकार काय करू लागले. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्याच्या भावाचे प्रश्न असतील, अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्यांच्या कुठल्या अडचणी उठल्या, इथल्या जनतेच्या कुठल्या अडचणी सुटल्यात, काय नेमकं चाललंय काय, सर्वसामान्याला लाभ होईल असं चाललंय काय देशामध्ये? ह्या फक्त जे काही गर्भश्रीमंत लोक आहेत त्यांना आणखी श्रीमंत कसं करायचंय आणि सर्वसामान्य काय करायचं? सर्वसामान्य सुद्धा माणूसच आहे, त्याला माणूस म्हणून जगायचा अधिकार आहे. तुमच्याकडून ते मदतीची अपेक्षा करतोय, काय करतोय? तुम्ही राजा आहेत, तुम्ही आज सत्तेवरती आहेत आणि तुम्ही सत्तेवरती असून सर्वसामान्यांच्या डोळ्यातले असून पुसणार नसाल तर तुम्हाला सत्तेतून खाली ओढण्यासाठी मतदान हे शस्त्र ह्या लोकशाहीनं दिलेलं आहे आणि त्या शस्त्राचा वापर सर्वसामान्य जनता निश्चितपणे करेल. या मताशी आपण सहमत आहेत का? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.